हा, तर बघा, हे 4 बर्नल मध्ये सनफ्लेम मध्ये आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला ग्लासची 5 वर्ष वॉरंटी आहे, बर्नलची 2 वर्ष वॉरंटी आहे आणि स्टील जी बॉडी दिली आहे ना, बॉडीची पण 2 वर्ष वॉरंटी आहे. शिवाय याला डीप ट्रे दिलेला आहे. काही उकळून सांडलं ना तर हा ट्रे बाहेर काढून तुम्ही साफ करू शकता प्रॉपर. मग याच्यामध्ये वेगवेगळे मॉडेल आहेत. जसं आता हा मॉडेल आहे, हा रेग्युलर मॉडेल आहे. याच्यामध्ये सनफ्लेम मध्ये बघा, जिनियल म्हणून मॉडेल नवीन आलाय. याला स्लिम लुक दिलाय, एकदम स्लिम लुक आहे. याचे पॅन सपोर्ट पण हेवी आहे आणि बर्नल पण ब्रासचे आहेत, पूर्ण डिफरंट बर्नल आहेत. याच्यामध्ये पण ग्लासची 5 वर्ष आणि बर्नलची 5 वर्ष वॉरंटी मिळेल. त्याच्यानंतर ग्लेन कंपनी आहे. त्याच्यानंतर हे बघा, व्हीडीएम मध्ये नवीन मॉडेल आलंय हा. त्याच्यानंतर हे बघा, इलिका आहे. प्रेस्टीज सनफ्लेम मध्ये स्टीलचं मॉडेल आलंय, एकदम हेवी ड्युटी. हा 2 mm शीट आहे पूर्ण, एकदम हेवी ड्युटी. याची 5 वर्ष वॉरंटी आहे बर्नलची आणि स्टीलची. त्याच्यानंतर हे बघा, वेगवेगळे ब्रँड आहेत. जर कन्सील करायचे असेल तर हॉब पण आहेत ब्लू हॉट कंपनीमध्ये. त्याच्यानंतर फेबर वगैरे आहेत. आणि जर कोणाला इन्क्वायरी करायची असेल तर स्क्रीनवरती आमचा नंबर दिलेला आहे. आणि कल्याणला केडीएमसी रोडला पुढे विष्णू मंदिरच्या समोर आमचं दुकान आहे, Prabhat Kitchen. कोणाला इन्क्वायरी करायची असेल तर स्क्रीनवरती आमचा नंबर दिलेला आहे. धन्यवाद.